आज ही ताई माझ्याकडे आलेल्या आहे गेले 3 दिवसपासून, आज चौथा दिवस आहे त्यांना आणि त्या खूप परेशान आहे. हे राजकारणी लोक सत्ताचा गैरवापर कुठेपर्यंत करताय हे त्यांचे तोंडातून आपण ऐकणार आहे. ताई, काय तुमच्यासोबत झालेलं आहे मला सांगा.
माझ्या नवऱ्याला 2097मध्ये रश्मी शुक्ला यांनी त्यांना कमी केले होते खोटे आरोप लावून आणि त्याच्यानंतर मी प्रत्येक ठिकाणी धाव घेतली, अपील टाकायला गेली, अपील झाली. त्याच्यानंतर अनिल देशमुख गृहमंत्री असताना अनिल देशमुखांकडे मी गेली. अनिल देशमुखांनी माझी अपीलसाठी मी हे केलं. अपील त्यावेळेला मला सलील देशमुख, अनिल देशमुखांचा मुलगा सलील देशमुख, कोठेकर, गायधणे यांनी मला सगळ्यांनी भरीस आणून मला अनिल देशमुखांकडे वाटेल त्या प्रकारचं इथून ओळख तिथून ओळख सांगून जा, मी त्यांना भेटतो. त्याच वेळेला मला ऋषिकेश कदम भेटले पोल 6 अ ला. त्यांनी माझ्याकडे मी माझ्या नवऱ्याच्या अपीलबद्दल विचारणा केली असता त्यांनी सरळ सांगितलं की मला काहीतरी टेबल हलवावा लागतो, त्याशिवाय आमच्याकडे कामं होत नाही. त्याच्यानंतर माझ्या नवऱ्याने नाही म्हटल्यानंतर मला लपून चढून त्यांनी भरीस पाडून, एका स्त्रीला भरीस पाडून त्यांनी माझ्याकडे 5 लाख रुपये घेतले. त्याच्यानंतर 5 लाखाची मी मागणी करायला गेली असती, माझ्या नवऱ्याला लंगडा बिंगडा म्हणून अपमानित करून पोल 6 अ मधून त्यांनी हाकलून लावलं. 6 तारखेला मी अर्ज केले, जिथे यांना केले, जितेंद्र आव्हाडला केले, सगळ्या नेत्यांना केले, मुख्यमंत्र्याला केले, शिंदेला केले, अजितदादांना केले, मी सगळ्यांना अर्ज केले, त्याच्या इंटिग्रेशन ब्युरोला सुद्धा केलं. त्याच्यानंतर हे 3 मार्चची गोष्ट आहे.
आणि रिव्हॉल्वर कोणी लावली होती तुम्हाला?
निखिल फडनी बाप गळ्याला, माझ्या गळ्याला.
कुठे लावली होती? कुठे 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 लावली होती?
तिथे परळीत गेलो, तेव्हापासून आम्ही परळीत पाय ठेवला नाही. म्हणून मी कागदाच्या पैसे मागायला आले तर तुम्हाला उडवून टाकू, घोडा आहे माझ्याजवळ, असा काढला होता घोडा.
काय म्हणून रिव्हॉल्वर लावली होती? तुम्ही बघू शकता, परलीवासियांनी मी हात जोडून कडकडीची विनंती करते, तुम्ही कधीपर्यंत असे भ्रष्टाचारी लोकांना तुम्ही निवडून देणार? आणि काय चालू आहे आज, असंच एक नाहीये, फक्त परली नाहीये, असे सगळे ठिकाणी असंच सुरू आहे. आज संपदा मुंडे गेली, आज गौरी गर्जे गेली, आज तरी पण आज असे किती महिलांचा जीव उद्ध्वस्त होत चाललाय. लोकांचे पैसे हिचकून घेणं, लोकांची जमिनी हिचकून घेणं, कसे लोकांना आपण मतदान करतोय, काय करतोय, हे आपल्या डोक्यामध्ये विचार यायला पाहिजे. आणि आज सत्ताचा गैरवापर जे आहे हे कुठेपर्यंत होतोय? आज एक 70 वर्षाची महिला जरी आपले पैसे पैसे खाल्ले त्यांचे 17 लाख रुपये. सासरवाडीचे जे लोक आहे ते लोक त्यांना म्हणताय एफडी कुठे गेली आहे, टॉर्चर करताय.
टॉर्चर
की ते मुलगी मेलेनंतर, आत्महत्या केल्यानंतर आपल्याला जाग येईल का? आणि तरी त्यांची मुलगीनं जरी कधी आत्महत्या केली या हे म्हातारी महिलाला जरी काय झालं, उद्या वरा वाईट झाला त्यांचा, तो आपण काय करणार? त्यांनी जरी 17 लाखाचे 70 लाख जरी दिले तो आपण फेडू शकणार नाही, पण जीव येणार नाही परत.
तरी माझा जीव येणार.
त्याच्यासाठी मी धनंजय मुंडेला, निखिल फडला मी हात जोडून कळकळीची विनंती करते, ह्यांचे पैसे देऊन द्या, नाही तर आम्ही शांत बसणार नाही.
रंजना नागपूरकर या महिलेने तुमच्यावर आरोप केला आहे, नेमकं त्याबद्दल काय सांगणार?
रंजना नागपूरकर ह्या वयस्कर महिलेशी आमचा कुठलाही संबंध नाही व त्यांना मी ओळखत नाही. माझा आणि माझ्या मुलाचा आणि त्यांचा कुठला काही संबंध आलेला नाही. आणि जर आलेला असेल तर त्यांनी ज्या वेळेला काही परळीला जगमित्र कार्यालयावर आले असं म्हणतात, तर त्यावेळेला त्यांनी त्यांचे कॉल डिटेल, लोकेशन, फुटेज सगळं काय जे असेल ते पुरावा द्यावा. त्यांचा आमचा म्हणजे ओळखच नाही, तर त्यांना आम्ही पैसे मागण्याचा किंवा पैसे घेण्याचा हे विषयच येत नाही ना.
मी स्वतःहून पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करतो, बीडचे SP साहेबांना आणि नागपूरचे SP साहेबांना, की या प्रकाराची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि ज्या त्या दिवशी ताईंना सांगितलं की ह्या तारखेला मी इथं आलते, मी परळीत त्यांच्या घरी आले, असं असं झालं, तर त्या तारखेचे माझे तुम्ही कॉल रेकॉर्ड्स काढा, माझे CDR काढा, माझे लोकेशन्स काढा. त्याच्यात जर काही जरी निष्पन्न झालं तर मी तुम्ही म्हणताल ती सजा हे करायला तयार आहे. कुणीतरी रोज उठायचं, धनंजय मुंडे साहेबांवर काही पण आरोप करायचे आणि मीडियाला द्यायची, मीडियात बदनामी करायची, हे जाणून बुजून काही लोक मुद्दाम करत आहेत आणि हा पण तोच डाव आहे. पोलीस यंत्रणांनी त्यांचा तपास करावा, त्यांना लागेल ते सहकार्य करायला आम्ही तयार आहोत.